काय सांगाल, ज्या पद्धतीने बॉम्बे केम्ब्रिज शाळेच्या बद्दल याआधी सुद्धा अनेक विषय निर्माण झाले होते, पण आज सुद्धा पालक म्हणून या ठिकाणी तुम्ही विरोध प्रदर्शन करताय, काय महत्वाचा विषय तुम्ही घेऊन या ठिकाणी उपस्थित आहात?
खरं तर आम्ही ना बॉम्बे केम्ब्रिज स्कूलचे एक चिंताग्रस्त पालक आहोत, कारण आम्ही बरेच वेळा हा विषय मांडलेला आहे. या दरवर्षी खरं आमची शाळा काही काही पर्सेंटने फी वाढत करतच असते आणि आम्ही नित्य नियमाने निमूटपणे भरतोय, कारण या शाळेवर आमचा विश्वास आहे. पण यावर्षी अगदी 30% वाढ झाली आहे आणि जी आम्हाला खरंच खूप डोईजड होते. प्रिन्सिपलला सांगायचा आमच्या परीने प्रयत्न केला, पण आमचं कोणतंही म्हणणं ते ऐकून घेत नाही, कारण त्यांची काही रिझन्स आहेत, जी कारणं आम्हाला पटत नाही. आजही शाळेच्या मॅनेजमेंटवर आमचा विश्वास आहे की यावरती ते काहीतरी तोडगा काढतील. आमची मुलं या शाळेमध्ये शिकतायत, खूप चांगलं एज्युकेशन आहे इथे, म्हणूनच ह्या विश्वासानेच आम्ही इथे घातलेलं आहे. तर यावरती काहीतरी तोडगा निघावा ही आमची मनापासूनची कळकळीची विनंती आहे.
2 साल में 15% फीस बढ़ा सकते हैं, उसके ऊपर बढ़ा नहीं सकते, ठीक है? तो जो 30% किया है वो 15% पे आ जाएगा. ये कॉपी है जीआर की, इसमें ना तुम्हारी चलेगी ना मेरी चलेगी, ठीक है? ये जो नियम है वो नियम के हिसाब से ही चलेगा.